इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याची धमकी आणि छत्रपती शिवाजी महाराज व संभाजी महाराज यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य प्रकरणी प्रशांत कोरटकरची तीन दिवसाची पोलीस कस्टडी आज संपली आहे. आज पुन्हा त्यांना न्यायालयासमोर उभे केले असता दोन दिवसाची पोलीस कस्टडी मिळाली. इंद्रजित सावंत यांच्या वतीने असीम सरोदे आणि सौरव घाग यांच्यात जोरदार युक्तिवाद झाला. तुम्ही चिडून बोलू नका असेही ते म्हणाले आणि ज्यांना महाराष्ट्र अशांत ठेवायचा होता तो सफल झाला असल्याचेही सरोदे म्हणाले. तत्पूर्वी आज सकाळपासूनच शिवप्रेमी कार्यकर्त्यांनी न्यायालयासमोर मोठी गर्दी केली होती. दरम्यान प्रशांत याला न्यायालयाच्या पाठीमागून येत असताना एका वकिलाने हे परश्या अशी हाक मारून त्याच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न झाला. मात्र पोलिसांनी वकिलाला ताब्यात घेतलं. कायदा सुव्यवस्था प्रकरणी पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात ठेवण्यात आला होता. नागरिकांना तपासून आत सोडण्यात येत होते. तसेच काही कार्यकर्त्यांना पोलिसांनी जबरदस्तीने व्हॅनमधून नेले. यामुळे पोलीस आणि कार्यकर्त्यात झटापटी झाल्या. यावेळी शिवप्रेमी कार्यकर्त्यांनी गर्दी केली होती.
पहिल्या दिवशी पोलिसांनी जी सात दिवसाची पी सी मागितली होती त्यावेळी माननीय कोर्टाने तीन दिवसांची पी सी दिलेली होती. पण खरंच पोलिसांचं कौतुकास्पद काम आहे की त्यांनी तीन दिवसातही बरीच इन्व्हेस्टिगेशन केलेलं आहे आणि त्यातून बरीच प्रोग्रेस दिसून आली. ज्यावेळी एखाद्या गुन्ह्याचा तपास करत असताना त्यामध्ये जर प्रोग्रेस दिसून आली तर फर्दर इन्व्हेस्टिगेशनसाठी पी सी ही पोलीस मागत असतात आणि या केसमध्येही तशीच पोलिसांकडून मागणी झालेली आहे. माननीय कोर्टाने त्याची दखल घेऊन दोन दिवस म्हणजे तीस तारखेपर्यंत पी सी दिलेली आहे. जो तीन दिवसाचा तपास झाला त्याच्यामध्ये कोरटकर कुठे कुठे फिरले, कोणत्या वाहनांनी फिरले, त्यांनी कुठंही ऑनलाईन पेमेंटचा पर्याय घेतलेला नव्हता, तर त्यांना आर्थिक मदत कुणी केली, त्यांना वेगवेगळ्या ठिकाणामध्ये राहण्यासाठी, वेगवेगळ्या ठिकाणांवर जाण्यासाठी कुणी मदत केली, त्यांची काही नावं त्यांनी सांगितलेली आहेत. त्या दृष्टीने ते ते व्यक्ती खरंच आहेत का किंवा त्यांनी त्यांना कोणत्या पद्धतीनं मदत केली, या सगळ्या गोष्टी हा इन्व्हेस्टिगेशनचा भाग आहे आणि त्या इन्व्हेस्टिगेशनकरता पोलिसांनी मागणी केलेली आहे आणि त्याप्रमाणे माननीय कोर्टाने त्यांना दोन दिवस पी सी दिलेली आहे. आपण कायदेशीर मार्ग अवलंबे अवलंबलेला आहे, आपण कायदेशीर मार्गाने जात आहोत आणि पोलिसांचं इन्व्हेस्टिगेशन जे आहे ते खरंच कौतुकास्पद आहे आणि आम्ही हीच आशा करतोय की जास्तीत जास्त लवकर हे प्रॉपर इन्व्हेस्टिगेशन होईल.
पोलीस दलातल्या तपास अधिकाऱ्यांनी खूप संवेदनशीलरित्या हा विषय हाताळलेला आहे आणि चांगल्या पद्धतीने ते तपास करत आहेत असं आता जे आर्ग्युमेंट कोर्टात झालं ते मी ऐकलं. त्याच्यामुळे मला एक समाधान आहे की शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि जिजाऊंच्या विषयी विष ओकणाऱ्या व्यक्तीबद्दल सहानुभूती न ठेवता कायद्याच्या कक्षेत राहून ज्या पद्धतीनं तपास चालला आहे त्यामुळे महाराष्ट्रामध्ये एक वेगळ्या पद्धतीने, कारण ह्याच्या अगोदर तुम्ही बघितलं असेल की खूप वेगवेगळ्या व्यक्तींनी शिवाजी महाराजांच्याबद्दल वेगवेगळी विधानं केलेली होती, पण त्यांना कुठलीच कारवाई झालेली नव्हती, त्यांच्यावर गुन्हेसुद्धा दाखल झाले नव्हते. पण याच्यावर गुन्हा दाखल होऊन ज्या पद्धतीनं कारवाई करायची चाललेलं आहे त्याच्याबद्दल मला एक शिवाजी महाराजांचा अनुयायी म्हणून एक समाधान वाटतं.
युक्तिवादादरम्यान.
त्यांच्याकडं डिफेन्सला काही नसल्यामुळं त्यांनी आमचे आदरणीय असीम सरोदे सर वकील जे आहेत त्यांचा ते ऑनलाईन होते, त्यांचा मा माईकच म्यूट करा अशा पद्धतीनं थोडंसं बोलायचा प्रयत्न केला. असीम सरोदे सरांनी त्यावेळेला सांगितलं की तुम्हाला तुम्हाला सगळ्या महाराष्ट्राचाच आवाज बंद करायचा आहे का, आणि या गोष्टीची दखलसुद्धा माननीय न्यायालयानं घेतली असेल असं वाटतं की त्यांच्यासमोर हे सगळं घडलेलं आहे. आता आपण बघतोय की स्वतः जबाबच त्यांनी दिलेला आहे की आणि कोर्टात सुद्धा आता त्यांनी डिफेंड केलं नाही की मी जो जबाब दिला आहे की मीच फोन केलेला होता, असं त्यांनी स्वतःच जबाब दिला आहे आणि कोर्टात सुद्धा त्यांनी त्याला डिफेंड आत अजूनपर्यंत केलेलं नाही. त्या अर्थी ए आय आणि ह्या सगळ्या गोष्टी मुळातच एक वेगळ्या पद्धतीनं खोटं बोलायचं म्हणून ते केलेलं होतं. कार्यकर्त्यांच्या भावना संतप्त असणं साहजिक आहे, कारण शिवाजी महाराजांच्याबद्दल ज्या खालच्या थरावर जाऊन बोललेलं आहे त्याच्याबद्दल सगळा महाराष्ट्र, सगळ्या देशभरातल्या शिवभक्तांच्या भावना, सच्च्या शिवाजी महाराजांच्या अनुयायांच्या भावना या संतप्त असणं साहजिक आहे. पण माझं त्यांना आव्हान आहे की आपण लोकशाही पद्धतीनं संविधानिक मार्गानं याचा आपण लढा देऊ.